नमस्कार, Legal Remedies by Advocate Vasudeo Patil या यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲडव्होकेट वासुदेव पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण चर्चेसाठी एक नवीन मुद्दा घेतला, नवरा बायकोंची भांडणे, वैवाहिक जोडीदारांविरुद्ध एकमेकांविरुद्ध खोटे नाटे आरोप करून तक्रारी करणे त्या जोडीदाराचा मानसिक छळवणूकच आहे, असे सुप्रीम कोर्टाने निकालात स्पष्ट केले आहे. आता हा निकाल झाला आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने AIR 2017 SC 2138 या केसमध्ये पत्नीने पतीविरुद्ध आणि सासरच्या लोकांविरुद्ध खोटे नाटे आणि बदनामीकारक आरोप करणे हे नवऱ्याची मानसिक छळवणूकच होते, या कारणाने नवऱ्याला घटस्फोट मिळावा हे मंजूर केले होते. आता खटल्याची पार्श्वभूमी आपण थोडक्यात चर्चेला घेऊया. हा खटला म्हणजे दोन्ही नवरा बायको हे राजस्थानमधील रहिवासी होते. राजस्थानमधील ह्या जोडप्याचे 1989 साली लग्न झालेले. 1990मध्ये त्यांना एक मुलगा झाला आणि 2000 साली पत्नीने घटस्फोटासाठी केस दाखल. पत्नीने दिलेल्या माहितीवरून नोव्हेंबर 2000मध्ये स्थानिक वृत्तपत्रामध्ये पतीने केलेल्या कथित अनैतिक छळाबद्दल चर्चा, बातम्या तसे छापून आल्या आहे. त्याला आपण मीडिया ट्रायल पण म्हणतो. आपल्या देशात सरस मीडिया ट्रायल चालतच असते. तो व्यक्ती खरा असो, खोटा असो, झालेली घटना असो, त्याला मीडिया ट्रायल थ्रू त्याला आपण गुन्हेगार मानूनच घेतो. हा एक चर्चेची वेगळी बाजू. राज्य महिला आयोगात आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे देखील तक्रार केलेली. पत्नीने ह्या सर्व गोष्टी खोट्या असल्याचं बातमी बदनामी झाली म्हणून घटस्फोट मिळावा अशी दुरुस्ती केली या याचिकेमध्ये. मात्र पतीची घटस्फोट याचिका खालच्या दोन कोर्टांनी नामंजूर केली आणि म्हणून प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत. आता ह्या निकालामध्ये आपण बघूया की माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं होतं नेमकं. तर या निकालामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय म्हणतायत की त्यांनी दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकला. बायकोने दाखल केलेल्या FIR मध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्यांश नसल्याचं पोलिसांच्या अहवालावरून सुप्रीम कोर्टाने मान्य केले. सर्वोच्च न्यायालयाने पूर्वीच्या निकालांचे आधार देत हे स्पष्ट केलं या केसमध्ये की जोडीदाराविरुद्ध खोटे नाटे आरोप करणे, बिनबुडाचे आरोप करणे हे बदनामीकारक आरोप केसमध्ये करणे, खोट्या तक्रारी करणे, तसेच का मानसिक छळवणुकीच होते. या सर्व बाबीमुळे माणसाची, त्या व्यक्तीची छळवणूकच झाली, हे सुप्रीम कोर्टाने या निकालात मान्य केले. अशा रीतीने पत्नीला घटस्फोट मिळावा, परंतु त्यासाठी त्याला तब्बल 1.5 कोटी रुपये मोजावे लागले. म्हणजे घटस्फोट मिळाला, परंतु त्या व्यक्तीला 1.5 कोटी मोजावे लागले.
या केसमध्ये बघता येईल तर नवरोबा युद्धात जिंकले आणि पोटगीसाठी 1.5 कोटी मोजा लागल्यामुळे तहात हारले असं म्हणता येईल. म्हणजे युद्ध जिंकले, परंतु तह झाल्यामुळे सगळं मिळवलेलं गेलं.